दरवर्षी शिर्डी येथे रामनवमीचा उत्सव होत असतो. त्या दरम्यान भाविकांची भरपूर गर्दी असते. त्या गर्दीचा फायदा घेऊन रामनवमीच्या दिवशी गळ्यातल्या सोन्याच्या चेन या चोरीला गेलेल्या होत्या. याप्रमाणे शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होते. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि त्यांच्या टीमने रेकॉर्डवरील गुन्हेगार आदित्य बोरकर राहणार राहुरी तसेच अविनाश कुसळकर राहणार गांधीनगर बीड या दोघांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून साधारण 4 तोळे सोनं किमती 3,20,000 रुपयाचं हे हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.